लाईव्हला वेटिंग कोण करते माहीत नाही, पण मगाच्यापासून एक वेटिंग येते लाईव्हला. त्याने आता एक लाईक पण करायचं आणि कमेंट पण करायची. कोण तो वेटिंग जे करत होतं लाईव्हची जस्ट पण लाईव्हला पण जॉईन झालेलं आहे. कारण आम्ही लाईव्हला यायच्या आधी थोडं हे झालं होतं, मोबाईल पडला होता, बघत होतो काही झालं आहे का, म्हणलं लाईव्ह होतं का नाही आता, त्याच्यामुळे थोडा वेळ लागला. परंतु फायनली आलो आहे आता, लाईव्ह तर आलो आहे. दिसतंय काय नाही, मोबाईलला प्रॉब्लेम तर नाही, तडे गेले थोडे, पण तो बघू आता. दोन तर आलीच, तीन. आणि लाईव्हचं कॅप्शन तर सगळ्यांनी बघितलंच असेल आजचं काय टाकलेलं मी लाईव्हचं कॅप्शन, त्याच्यानुसार आता सगळ्यांनी फास्टमध्ये बोलायचे, कमेंट करायची, बिनधास्त कमेंट करायची. असं काय नाही की कोणाला लिमिट नाही काय नाही, फक्त बॅड कमेंट करायला आपल्याकडे कोणालाच अलाउड नाही. कोणी जर बॅड जर कमेंट केलं तर त्याला आपण बोलतो, काय बोलतो हे सगळ्यालाच माहिती. तीनच आहेत का फक्त लाईव्हला? का मगाशी पण काहीतरी प्रॉब्लेम झाला? मगाशी पण असाच प्रॉब्लेम झाला होता, दोन मिनटं जवळपास तीनच चालले. नंतर कोणाला म्हणजे ज्यावेळेस नंतर जे स्ट्रीम ती स्ट्रीम एंड केली आणि दुसरी स्ट्रीम चालू केल्यानंतर पुन्हा लाईव्हला जॉईन झाले. ते तसंच काही जर प्रॉब्लेम असेल तर बघू, अजून एक मिनटं वेट करू, कारण दोन दोन मिनटापर्यंत कधी कधी होतो प्रॉब्लेम तसा, परंतु आता एक मिनटापर्यंत ठीक आहे, परंतु आत्ता पण जर तसा इश्यू जर झाला तर मग म्हणायचं लाईव्ह स्ट्रीमला प्रॉब्लेम यायला लागला आहे. आता दोन मिनिट होत आले चक्क, तीन. एवढ्या वेळ तर लागत नाही जॉईन व्हायला, कारण लाईव्हचा एवढा विशेष होत नाही, कारण लगेच रँकमध्ये बूस्ट होतो व्हिडिओ. परंतु आजचं काय झालं, दोन मिनटं झाले तर अजून पण तीनच दिसतात आहे, चार. कारण आपले लाईव्हला पब्लिक जाते चारशे पाचशे प्लस, आणि चार आणि पाच जर म्हणलं तर नाही ना, कसं आहे लाईव्हला बरोबर नाही वाटणार, त्याच्यामुळे लाईव्ह स्ट्रीम एंड करून परत एकदा चालू करावं वाटते लागेल. M S twenty one gamer Ram Ram. कारण अडीच मिनटापर्यंत जर चारच जर लाईव्हला येतं ते काहीतरी एकदा स्ट्रीम एंड करून स्टार्ट करावं लागेल परत एकदा. नाही काय गरज नाही, वीस तर आले. कधी कधी होतं विश्वास, नाही की होत नाही. लाईव्हचं कॅप्शन तर सगळ्यांनी पाहिलंच असेल, आपलं लाईव्हचं कॅप्शन काय टाकलेलं आहे त्याच्यानुसार कमेंट करू शकता तुम्ही बिनधास्त, ज्यांना काय बोलायचे बोलू शकताय. वीस. आणि कुठून बोलता हे पण सांगा सगळेजण. तेहतीस. चला लाईव्हला पब्लिक जॉईन व्हायला लागली, कारण थोडा वेळच लागतोय जॉईन व्हायला पण, कारण आता सगळ्यांचा डाटा संपलेला असतोय, कोण ॲडचा पॅक मारतोय आणि सबस्क्रायबर पण वाढतात ते आपले. आता हे लाईव्हला यायच्या आधी किती ते पाय पाहिलं नाही मी सबस्क्रायबर, थोडा प्रॉब्लेम झाला होता त्याच्यामुळं काही बघितलंच नाही, डायरेक्टली लाईव्हला आलो मी.
सत्तावन्न. आता कितीचा आकडा जातोय काय माहिती. काय जर प्रॉब्लेम असेल तर आकडा वाढणार नाही, जर नसेल तर बिंदास आपला पाच जर जी डेलीचा लाईव्ह आहे त्याच्यानुसार जाईल असं वाटतंय मला पण. सत्तावन्न तर जॉईन झालेत, अजून आकडा वाढत वाढत चाललेलं आहे. फायनली किती होतं आहे आता, लास्टला किती होतं काय माहिती. सेवन्टीन, सत्तर. चला फास्ट कमेंट पण करू शकता. आता मी कॅप्शन तर टाकलेलं आहे, त्याच्यामुळे बिंदास त्या कॅप्शनचा रूल फॉलो करा सगळेजण, कारण जी कमेंट टाकली त्याच्यानुसार आपले लाईव्ह दररोजचे होत जाते. कमेंट म्हटलं तर कमेंट पडतात आहे, जर काही इन्फॉर्मेशन म्हटलं तर त्याच्यानुसार लाईव्ह चालतो. आजचे फक्त कमेंटचा लाईव्ह आहे, कमेंट ज्याला बिंदास कमेंट करू शकताय, कमेंटवर बोलू शकताय सगळेजण. एकोणऐंशी. जसे जसे पब्लिक वाढेल तसे तसे नंतर कमेंट वाढणार आहे. मग नंतर त्या दिवशीसारखे जर कमेंट जर पडल्या तर पुन्हा रीड पण करणं शक्य होत नाही, कारण एकामागे एवढे फास्ट कमेंट पडतात की रीड करणं पण एवढं शक्य होत नाही फास्ट कमेंट पडल्यानंतर. तर स्टार्टिंग तर बऱ्याच वेळ झालेलं आहे, परंतु आता काय होतं काय माहिती, कारण पब्लिकचा काहीतरी प्रॉब्लेम झालेला आहे वाटतं लाईव्हचा. एकशे चौदा. चला नवीन जर कोणी असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि शॉर्ट व्हिडिओ पण टाकलेला, जर शॉर्ट व्हिडिओ कोणी पाहिलं नसेल तर नक्की शॉर्ट व्हिडिओ पण बघा. मगाशी अपलोड केलेला आहे शॉर्ट व्हिडिओ पण. आणि डेली आपले दोन ते दोन ते तीन शॉर्ट व्हिडिओ अपलोड होतात, तर आपल्याला माहितीच आहे, जे जुने जे आपले सपोर्टर आहेत त्यांना माहिती आहे. आणि नवीनला पण आता त्यांनी एकदा प्रोफाईलला व्हिजिट द्या, आपले सगळे शॉर्ट व्हिडिओ नक्की बघा. चांगले शॉर्ट व्हिडिओ असतात आपले, काय म्हणजे फालतू शॉर्ट व्हिडिओ नसतात, हे सगळे चांगलेच असतात ते. आज थोडा उशीरच झाला आहे, साडेनऊलाच लाईव्हला यायचं होतं, पण थोडं नंतरच म्हटलं जाऊ द्या, दहा वाजले तर बघता बघता. लवकरच यायचं ठरवलं होतं पण नाही येणं झालं, त्याच्यामुळे लाईव्हची पब्लिक आपली गेली, कारण बऱ्याच वेळेस लाईव्हची स्ट्रीमचं हे टाकलेलं होतं, नंतर उशीरच झाला, झाला ते झालाच उशीर. आता पण जे येतील ते येतील. ब्याण्णव, शंभर क्रॉस झालं पण परत नंतर आकडा कमी झाला. मग असं झालं का सगळं मूड जातो. ब्याण्णव, नाईंटी टू. चला फास्ट लाईक तर कोणी केलं नाही का अजून? जेवढे बघतात तेवढ्याने जर लाईक केलं तर किती भारी होईल. आणि एक एकच जर कमेंट केली तर सगळं आपल्याला लाईव्ह फास्टमध्ये जाईल. एकदा लाईव्ह स्ट्रीम एंड करूनच एकदा यावं वाटते, कारण काहीतरी म्हणजे इश्यू झाला एवढं म्हणजे लाईव्हला एवढीशी पब्लिक थांबत नाही. सहा मिनटं झाली आणि काही पन्नास शंभरच चालतं ते म्हणल्यावर नाही, शक्यच नाही. Sixty eight, eighty three. नवीन जे असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करायला कोणीही विसरू नका.
Seventy six. Eighty seven. नवीन कोण कोण आलेले काय कमेंट वगैरे करता का नाही? नवीन जे आज जॉईन झालेले त्यांनी कमेंट करा. आज काही जास्त वेळ बोलणार पण नाही मी. जर लाईव्हला हे जर नाही जर पब्लिक आली तर एकदा लाईव्ह स्ट्रीम एंड करणार आहे, परत एकदा लाईव्ह येणार. झाले जॉईन तर ठीक आहे, नाही तर मग लाईव्ह स्ट्रीम एंड करून डायरेक्टली उद्या सकाळीच भेटू मग. कारण जर लाईव्हला जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मग काय बोलण्यात मजाच नाही ना. आता बघू, नाईंटी सिक्स तर झाले, तर आता शंभरच्या आसपास तर आकडा गेला आहे. परंतु असं नाही होत की आपल्या ह्याला चारशे पाचशे संध्याकाळच्या नाईटला लाईव्ह स्ट्रीमला जर असं नाही होत. चला एकदा लाईव्ह स्ट्रीम एंड करतो, नंतर येतो, कारण काहीतरी प्रॉब्लेम झाला वाटते.